बाबा बरं आहे, सगळं चांगलं आहे, सगळं व्यवस्थित, सगळे आनंदात, सगळे आनंदात.
कस काय बरं आहे ना? पाऊस पाणी, आई वडील, लेकर बाळ, म्हातारी म्हातारा, बायको शाळेत जाते काय?
हे तुझ्या आईला जुना कुंभार लावला तुझ्या.
काय झालं?
काय रे बायको शाळेत जाते, काय बोलताय तुम्ही?
अरे तसं नाही, सकाळच्या पारी तो आपला कामाला जातो आहे का नाही?
हा बरोबर आहे.
शाळेला तू सकाळ पारी गेल्याच्या नंतर पोराला घालवायला कोण जाती बाई?
हा आईला बा गा हा माझं गैररस्त्याच्या अलीकडे आहे, बरोबर आहे, बरोबर.
आहे का नाही?
बायको जाते, बायको जाते.
शाळेत घालवायला कोण जाते? म्हणून म्हणलं पोराला घेऊन शाळेत जाते का?
आता मोठं झालं त्याची ती एकटं जातंय बघ.
हा मग बरं झालं.
हा
या बघा, जेव्हा भावाचे मित्र आहे, मित्र मित्राला भेटल्यावर माणसाचा काहीतरी विनोद होता, पण आपल्या जेव्हा भावाचा मित्र कंपनीचे फडमालक शाहीर नंदकुमार पाटोळे तावशीकर त्यांना घ्या बोलून आणि पुढचा विचार काय असेल ती मांडून टाकू.
हा मग काय तर विनोद नंदा पाटोळे. हा हो नंदा पाटोळे तावशीकर.
ए संडासला बसलो या जेवाय.
आहे का हे असली काम आहे? एवढं आम्हाला आणि मिळा नाही काय राव?
का रे?
अरे सरळ म्हणताय संडासला बसलो नाही जेवाय.
अरे जरा मुंबईला आणून पोटात गडबड झाली, बाथरूमला गेलो, संडासात बसता बसता तुमचा आवाज आला.
हा बर.
म्हणलं संडास बी करावं, मित्राला बोलवावं, खाऊन जातेली दोन घास.
हा
कुठल्या कुठल्या तोंडाने आम्हाला बोलावताय?
हा
हा, आपण पाच वर्ष झालं यांना निवडून देतो या. अहो गावच्या सुधारण्याचं तर लाभ गावात तुमचा पत्ता सुधारा. मागवा तुम्ही, चला. तुम्ही मागवा, नाहीतर इथं भांडण केली गावची यात्रा बंद पाडली मी.
हा? अरे काय झालं काय?
काय झालं मग?
हा?
आर गावात कार्यक्रम
काय झालं तुझ्या आईला तुझ्या? हा? काय झालं?
आयला.
नका तू माझ्या पुरावर ना आलायस काय? अरे सरपंच झाला तो एकट्याने केला काय मला?
एकट्याने केलं काय म्हणजे गावानं केला की
हा हा काय रे?
शाहीर तुम्ही देण्यात घ्या. माणसाची म्हण आहे, बोललेला शब्द टाळला पाहिजे.
काय पाळला पाहिजे, बरोबर आहे.
गेल्या पाच वर्षे आम्ही यांना सरपंच म्हणून निवडून दिले.
केलता केलता आम्हाला केला.
गावचा विकास कसा केला तालुक्याला नाही तर जिल्ह्याला माहिती आहे.
अरे आम्ही काय नाही म्हणलो का? माहित आहे
आणि तुला आम्ही गेल्याच वर्षी काढला
का? काय आमचा बाप रजेवर गेलता का मेलता?
निवडून निवडून निवडून. तू काय केलं गावासाठी?
अरे काय कमी केलं गावासाठी?
काय केलं गावासाठी?
ठेवलं का कोणाचं घर गावात?
जेसीबी बुलडोजर लावून पाडलं की सगळं.
अरे महाराष्ट्रातली घरकुल योजना सरपंच झाल्या झाल्या गावात आणली, घरकुल गरिबांना बांधून दिलं.
ही गोष्ट बरोबर आहे त्यांची.
अहो पण नुसतं घरकुल बांधण्यानं सुधारणा होत असते का?
अरे शान्या, तुझ्या टायमाला गावाला ग्रामपंचायत ऑफिस होत का?
हा?
लय बोलतो.
लय ना कुठ्यानं बोलू नका.
हा?
ग्रामपंचायतचं ऑफिस होत, त्याची मंजुरी सुद्धा आलती, थोडं काम बाकी राहिलं होतं.
अरे नालायक माणसा बोलायला अक्कल पाहिजे. ज्या वेळेस गावचा सरपंच म्हणून माझी निवड झाली, मी भाद्रान महादेवाचा देवळ इकला, हाफिस बांधलं पहिलं गावात. अरे बोलणाराचं तोंड दिसतं, काय कमी पडलं गावात?
यार काय सुधारणा करायला लागलाय?
अरे तुझ्या भावाच्या टायमाला तर गावाला लाईट होती का?
अरे डांब आणून ठेवलं होतं आम्ही.
नुसतं काम ठेवलं म्हणजे काय गावाला उजेड पडतो का?
मग काय झालं
ज्यावेळेस मी सरपंच झालो तेव्हा डाग उपसून इकला आणि तारा वडल्या गावात पहिल्या.
हा कुठं घरावर वाढले होते का तारा?
काय कमी पडलं रे? अरे गावात एस टी येत होती, या भादरानं चार दिवसात बंद केली.
हा, म्हणून माणसं पाठीवर जाऊन मेली चालून.
अरे चार दिवस माणसाची अपघात झाली, पण डांबरी रोड कशामुळे झालं गावात?
आयला ही गोष्ट त्यांची बरोबर आहे, बरोबर आहे.
एस टी बंद झाली म्हणून डांबरी रोड आले.
हा बरोबर आहे, बरोबर आहे.
अरे लांबचं कशाला बोलताय, खरं बोलणाराच्या ती काय म्हणतात की तसं दुसऱ्याच्या डोळ्यातलं कुसाळ दिसत, स्वतःच्या डोळ्यातलं मुसाळ दिसत नाही.
पण काय नेमकी काय भानगड म्हणताय?
काय भानगड म्हणतात?
हा हा
ह्याचा बाप मारून किती महिने झालं? खरं बोलायचं आता.
बघा आता हे.
हो का, पंचमंडळी आपल्या गावची बसले ती.
नाही नाही नाही, पंचमंडळी बसली मला माहित आहे, सगळी ग्रामस्थ हित आहे.
हा. हा.
मी स्वतः सरपंच प- पद भोगलंय पाच वर्ष.
हा भोगलं.
आता माझा एक राजकारणाशी संबंध आहे, माझ्या बापाचा काय संबंध?
बरोबर.
ही मला बी म्हणायचं.
अरे अरे हे बघ, माझ्या विरोध जरी असला तर पहिलं काम बाप विरोधकाचं करत होता. मी तसं म्हणणार नाही. मला सरपंच करताना तुझ्या बापाचा मोलाचा वाटा होता.
ही की नाही, बरोबर आहे, बरोबर.
हा, कुणी कुठं बी मतदान करू.
एकी एकी तिथं भावकी आणि भावकी तिथं एकी.
शाबास रमण. अरे माझ्या पोटच्या,
ए बरे बापा, आमच्या आईला बरा वशिला लावला असतो.
अरे माझ्या पाठच्या म्हणलं.
आला का ह्याच्या तोंडात ब्रेक सोडा रे.
हे बघा, गावात यात्रा भरवायची.
हा.
पाच वर्ष दारूमुळे यात्रा केवळ बंद आहे. ती जत्रा यंदा भरवायची, तरुणाच्या मागे उभा राहायचं आणि गावाला कार्यक्रम तमाशाचाच आणायचा.
बंद आहे, बरोबर. हा, तमाशाचा नाही तर बघा, ह्याच ठिकाणी प्रेक्षकांचं मत आहे वगनाटी लावा म्हणून ड्रेस बदलायला लागले.
हा, तमाशाचा आणायचा. हा?
तरी संगीत रत्न दत्ता महाडिक पुणेकर त्यांचे गीत सादर करतो आणि त्यानंतर वगनाट्याला चालू करतो. ह्याच ठिकाणी कार्यक्रम.